मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित गोष्टींच्या मळ्यात रमताना या विशेष कथा अभिवाचक उपक्रमात मी सौ विजया भांगे सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. माझ्या कथेचे नाव आहे वह कौन थी आणि या कथेचे लेखक आहेत सौ स्वप्ना मुळे, छत्रपती संभाजीनगर. तर ही कथा मी आपल्यासमोर वाचते. वो कौन थी. ज्योती धडधड जिना उतरत खाली आली. भराभर सूचना देत तिने हँडग्लोव्ज चढवले. बाजूला म्हातारी मदतनीस तयारीच होती. हल्लीच्या नर्सपेक्षा ही तत्पर आजी, जी बऱ्याच डिलिव्हरी करून आताही तयारच होती, तिला नेहमीच्या सूचना दिल्या आणि विचारलं, आजी तयार आहेस ना? हिच्या पिल्लूला जास्तच गडबड दिसते. मगाशी वर जेवायला जाताना चेक करून निघाले होते तेव्हा वाटलं वेळ आहे. आज काही जेवणाचा योग दिसत नाही. सकाळचे 2 सीझर, मधले पेशंट आणि आता हिची वेळ, हे पण सगळंच आपलं आयुष्य आहे ना, असं म्हणत हे सगळं मनापासून स्वीकारलेल्या डॉक्टर ज्योतीने नेहमीप्रमाणे भिंतीवरच्या आदिशक्तीच्या फोटोला नमस्कार केला आणि ती पेशंटकडे वळली. एवढ्या वेळचं तिच्यावर लक्षात आलं नाही की स्टाफशिवाय आणखी कोणी उभं आहे बाजूला. पण एकदम तिच्या केसात हात फिरवणारी ती दिसताच ज्योती म्हणाली, तुम्ही बाहेर व्हा प्लीज, आम्हाला आमचं काम करू द्या. डॉक्टरच्या म्हणण्यावर ती बाई काहीच बोलली नाही. फक्त डोळ्यात पाणी आणून तिने हात जोडले. त्या डोळ्यात भाव होते काकुळतीचे, हिला लवकर मोकळं करा अशी विनवणी करणारे. ज्योतीला या सगळ्या गोष्टींची सवय होती. तिने एक विश्वासाचं हसू फक्त दिलं. लेबर रूममध्ये काही वेळ अगदी धूम होती. वेदना, आक्रोश आणि या सगळ्यातून सोडवण्यासाठी धडपडणारी ती डॉक्टर आणि तिचे सहकारी. वेदनेचा उच्च चित्कार झाला आणि तो रडण्याचा आवाज आला, टहा टहा. एवढ्या वेळ वेदनांनी कळवळणारी ती स्वतःला सावरत ओरडली, डॉक्टर, बाळ कसं आहे माझं? ज्योती हसून म्हणाली, अगं तुझ्यासारखंच गोड आणि सुंदर. तू आता शांत पाड, मला माझं काम करू दे. नेहमीचं रक्ताचं ते थारोळं आणि त्या प्रचंड वेदनेतून आयुष्याचा उत्कृष्ट पुरस्कार स्वीकारणारी ती आई हे चित्र बघून ज्योती मनोमन आनंदी व्हायची. स्वतःला कधी मूल झालं नाही, पण अनेक आयांचं हे स्वप्न पुरं करत त्यांना कमीत कमी वेदना होतील यावर लक्ष देत ज्योती शिताफीनं सगळं काम पार पाडायची. आताही ती तिला जमेल तेवढा कमी त्रास होईल ह्या पद्धतीने टाके घालत होती. पेशंट मघाच्या श्रमाने काहीशी बेशुद्ध असली तरी मध्येच सुईच्या टोचण्याने ओरडत होती, आई ग आई. झालं हां झालं म्हणत ज्योतीने सगळं आटपलं. तेवढ्यात दार उगाच उघडून बंद झाल्यासारखं ज्योतीला वाटलं. कोण गेलं म्हणून ज्योतीने पटकन दार उघडून बाहेर डोकावलं. पण मघाशी केविलवाणी हात जोडलेली बाई पुन्हा केविलवाणी होऊन धन्यवाद म्हणत होती. तेवढ्यात ती नोकराजी ते बाळ ज्योतीला दाखवत म्हणाली, मॅडम, हे लेकरू घ्यायला इथं ह्या पेशंटकडचं कोणीच नाही. ज्योती हसत म्हणाली, त्या आजी आहेत ना बाळाच्या, मगाशी आत थांबल्या होत्या ना, त्यांना दे ना बाळ. आजी म्हणाली, मॅडम कोणीच नाही, मी बाहेरच्या गेटपर्यंत पाहिलं. थांबा, या पेशंटलाच विचारू, असं म्हणत आजी आत शिरली. पाठोपाठ ज्योती गोंधळलेल्या मनाने आत आली. आजी पेशंटला म्हणाली, ए अगं बाळ कोणाकडे देऊ? पेशंट रडतच म्हणाली, इथंच ठेवा माझ्या कुशीत, माझ्या बाळाला दुर्दैवाने कोणी नाही. आणि मॅडम, मघाशी तुमच्या हॉस्पिटलमधली कोण बाई डोक्यावरून हात फिरवून धीर देत होती मला, तिला ना मला काही पैसे बक्षीस द्यायचे आहेत. अगदी माझ्या आईसारखी माझ्या डोक्यातून हात फिरवत मला धीराचा स्पर्श देत होती ती बाई. तिचं हे वाक्य ऐकताच आजीने आश्चर्याने ज्योतीकडे पाहिलं आणि म्हणाली, मॅडम, ह्या बाईला काय इंजेक्शन जास्त झालं की काय? इथं तुमच्या आणि माझ्याशिवाय कोण बाई होती? आपले दोन गडी माणसं आणि म्या, बाकी कोण हिच्या डोक्यातून हात फिरवत होतं? एडी झाली होती की तू कळा देऊन? झोप आता, आवरू दे आम्हाला, म्हणत तिला दुसऱ्या खोलीत नेण्यासाठी स्ट्रेचर आणायला आजी निघून गेली. ज्योती अजूनही सुन्न होती. पेशंट परत म्हणाली, डॉक्टर, खरंच होतं हो कुणीतरी माझ्या डोक्याशी मला धीर देणारं. माझी आई 2 महिन्यापूर्वीच गेली. माझं डोहाळ जेवण तिनं खूप आनंदानं केलं. मला सगळं समजावत होती. मी असेलच तुला धीर द्यायला. तुझं बाळंतपण आपण नॉर्मलच करायचा आग्रह करू. बाळाची काळजी नको करूस, मी त्याला तळहातावर खेळवेल. तू फक्त घाबरू नकोस हा ताईसारखी, आणि जीव सोडू नकोस. आपल्या बाळाला आपल्याला जगवायचं असतं हा नेहमी, लक्षात ठेव. ताईची लेक बघ कशी पोरकी झाली. आपण असलो तरी आईची उणीव नाही ग भरून निघत. आई ती आईच असते ग.
असं मला सांगणारी आई अचानक अपघातात गेली. डॉक्टर, पण मगाशी अगदी तिच्यासारखं कोणीतरी होतं तुमच्या दवाखान्यातलं. डॉक्टर, प्लीज बघा ना ती बाई कोण होती. ज्योतीच्या डोळ्यातून अखंड अश्रू येत होते. तिने देवीच्या फोटोकडे पाहिलं. तिला आता त्या क्षणीही त्या पेशंटची आई दिसत होती. तिने पेशंटच्या डोक्यावर हात फिरवला आणि म्हणाली, लकी आहेस, आईच आली होती तुझी तुझी सहज सुटका करायला. पेशंटने ते ऐकलं आणि हंबरडा फोडला, आई. नमस्कार. आपल्याला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि.